Saving versus investment, फरक नक्की काय? पैसे वाचवतो म्हणजे गुंतवणूक करतो, तुम्हालाही असंच वाटतंय का? थोडं थांबा, दोघांमध्ये मोठा फरक आहे. तुम्ही महिन्याच्या पगारातून काही रक्कम बाजूला ठेवताय का? हो, मग तुम्ही saving करत आहात, पण गुंतवणूक करताय का? खरं सांगायचं तर फक्त पैसे बाजूला ठेवणं हे पुरेसं नाहीये. ते वाढत आहेत का हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे बरं. Saving म्हणजे आपत्कालीन गरजांसाठी पैसे बाजूला ठेवणं, जसं की बँकेमध्ये ठेवणं किंवा फिक्स डिपॉझिट. हे सुरक्षित असतं, पण परतावा कमी असतो. आणि गुंतवणूक म्हणजे तुमच्या पैशांना वाढण्याची संधी देणं. म्युच्युअल फंड्स, SIP, shares यांसारख्या पर्यायांमधून थोडी जोखीम असते, पण दीर्घकालीन फायदा सुद्धा असतो. Saving म्हणजे स्थैर्य आणि गुंतवणूक म्हणजे वाढ. दोन्हीही तितकंच महत्वाचं आहे, पण त्याचं योग्य संतुलन असायला हवं. तुमचं आर्थिक नियोजन योग्य दिशेनं सुरू आहे का? अशाच उपयुक्त आणि सोप्या आर्थिक माहितीसाठी Arthakrantiला सबस्क्राईब करा.